जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात जे नवनियुक्त शिक्षक आहे 11,085, मग 11,085मधून जे जवळपास या ठिकाणी बघा 3 ते 4 हजार शिक्षक सध्या रुजू हे झालेले आहे त्यांच्या त्यांच्या आस्थापनामध्ये. आणि उर्वरित जे काही शिक्षक आहे 11,085मधून, तर त्या उर्वरित शिक्षकांची बघा जी काही समुपदेशन किंवा नियुक्ती प्रक्रिया असेल तर ती त्या त्या संबंधित जिल्हा परिषद किंवा जिल्ह्यामध्ये जी निवडणूक प्रक्रिया पार पाडल्यानंतर ती झाल्यानंतर बघा पुढील जी प्रोसेस आहे ती होणार आहे. तर त्या संदर्भात बघा त्यापूर्वी जी महत्त्वाची जिल्हा परिषदमधल्या जे शिक्षक होते पूर्वीचे, तर त्या शिक्षकांना बघा महत्त्वाचं जे काही बदली संदर्भात जिल्हा अंतर्गत बदली संदर्भात जो महत्त्वाचा GR होता, तर त्या GRनुसार त्यांची बदली होणे बघा एक संधी देण्यात आली होती अवघड क्षेत्रामधून जे काही समांतर किंवा चांगल्या क्षेत्रामध्ये येण्यासंदर्भात. तर ती बदली प्रक्रिया संदर्भात ज्या काही बदली प्रक्रियाच्या विशेष जे काही प्रक्रियेसंदर्भात पत्र देखील इश्यू करण्यात आले होते आणि बदली प्रक्रिया काही जिल्हा परिषदमध्ये बघा पूर्ण देखील झालेली आहे. पण उरला प्रश्न जे काही शून्य शिक्षकी वगैरे शाळा आहे, कारण आपल्याला माहिती आहे की शाळेचे जे प्रकार असतात प्रत्येक जिल्हा परिषदेमध्ये वेगवेगळे आहे. कुठं एक शिक्षकी शाळा आहे, कुठं दोन शिक्षकी शाळा आहे, कुठं तीन शिक्षकी शाळा आहे. तर अशा ठिकाणी बघा काही जे प्रॉब्लेम येत आहे बदली संदर्भात, ज्या ठिकाणी एक शिक्षकी शाळा असेल तर त्या ठिकाणी बघा जोपर्यंत नवीन शिक्षक त्या शाळेमध्ये सध्या रुजू होत नाही तोपर्यंत संबंधित जो काही बदलीस पात्र शिक्षक असेल किंवा बदली झालेली शिक्षक असेल तर त्याला शाळाही सोडता येणार नाही. तर त्या संदर्भात देखील या ठिकाणी बघा जे महत्त्वाचं एक पत्र इश्यू करण्यात आलं आहे आजच्या दिवसाला जिल्हा परिषद रत्नागिरी संदर्भात. आपण कालच्या व्हिडिओमध्ये देखील रत्नागिरीचं जिल्हा परिषदचं जे पत्र बघितलं होतं, जे काही रिक्त पदं आहे तर ती मागवण्यात आलेली आहे त्या संदर्भात माहिती. तर हे जे पत्र आहे ते तालुका संगमेश्वर संदर्भात आहे, शिक्षण विभाग पंचायत समिती संगमेश्वर. तर हे पत्र जे आहे ते 30/4/2023ला इश्यू झालं आहे. कोणाला इश्यू झालं आहे तर मुख्याध्यापक प्राथमिक संबंधित, म्हणजे जे काही संगमेश्वर तालुक्यातील संपूर्ण जे काही शाळा असेल जिल्हा परिषदच्या, तर प्रत्येक मुख्याध्यापकाला पत्र सध्या इश्यू करण्यात आलं आहे. मग हे पत्र काय विषय आहे या पत्राचा, तर या ठिकाणी बघा तात्पुरती पर्यायी शैक्षणिक व्यवस्थेसाठी नियुक्त केलेल्या शिक्षकांनी मूळ शाळेत हजर होण्याबाबत, असा हा शिक्षण हजर होण्याबाबत महत्त्वाचा विषय या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर ह्याच्यामध्ये बघा जी 25/4/2024ला एक महत्त्वाची जी मीटिंग झाली होती, तर त्या मीटिंगचा या ठिकाणी संदर्भ देण्यात आला आहे माननीय शिक्षण अधिकारी महोदयांचा. तर ह्या पत्रामध्ये नेमकं काय म्हणण्यात आलं आहे तर ते आपण सविस्तर बघूया. तर या ठिकाणी बघा वरील संदर्भीय विषयान्वये दिलेल्या सूचनेनुसार संगमेश्वर तालुक्यातील तात्पुरती पर्यायी शैक्षणिक व्यवस्थेसाठी काढण्यात आलेल्या शिक्षकांपैकी ज्या शिक्षकांना शून्य शिक्षकी शाळेमध्ये काढण्यात आले आहे अशा शिक्षकाव्यतिरिक्त इतर सर्व प्राथमिक शिक्षकांना त्यांच्या मूळ शाळेत हजर होण्यासंदर्भात 30/4/2024 रोजी कार्यमुक्त करण्यात येत आहे. तसेच बघा शून्य शिक्षकी शाळेतील शिक्षकांनी नवीन शिक्षण सेवक हजर झाल्यानंतर त्यांच्याकडे कार्यभार दिल्यानंतर कार्यमुक्त होऊन शाळेत हजर होणे गरजेचं आहे, अशा संदर्भात या ठिकाणी स्टेटमेंट देण्यात आलं आहे. म्हणजे या ठिकाणी जे आधीचे जे शिक्षक सध्या जॉईन आहे तर त्या शिक्षकांची बदली प्रक्रिया ह्या ठिकाणी झालेली आहे. पण ह्याच्यामध्ये जे काही शून्य शिक्षकी शाळा आहे, कारण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये बरेचशा काही एक शिक्षकी शाळा आहे, शून्य शिक्षकी शाळा आहे, म्हणजे त्या ठिकाणी बघा कोणत्याही प्रकारच्या शिक्षक त्या ठिकाणी नाही. तर अशा ठिकाणी जे शैक्षणिक व्यवस्थेसाठी काढण्यात आलेल्या शिक्षकांपैकी शून्य शिक्षकी ज्या शाळा आहे तर त्या शाळेतील जे शिक्षक असेल तर त्या शाळांच्या व्यतिरिक्त इतर जे शिक्षक आहे प्राथमिक शिक्षक तर त्यांना बघा आजच्या दिवसाला म्हणजे 30/4/2024ला सध्या कार्यमुक्त करण्यात आलं आहे. तर कशासाठी संबंधित ज्या काही त्यांना बदली प्रक्रियेने ज्या मिळालेल्या ज्या मूळ त्यांच्या शाळा असेल तर त्या शाळा बघा त्या ठिकाणी हजर होण्यासंदर्भात त्यांना आदेश हा देण्यात आला आहे. म्हणजे आजच्या दिवसाला कार्यमुक्त झाले आहे. फक्त ज्या शून्य शिक्षकी शाळा असेल तर तेथील जे शिक्षक असेल तर ते शिक्षकांना त्याच ठिकाणी बघा राहायला सांगितलं आहे. आणि ते कधीपर्यंत राहणार आहे की जे काही नवीन शिक्षण सेवक हजर झाल्यानंतर, म्हणजे या ठिकाणी महत्त्वाचं स्टेटमेंट दिलं आहे का जे नवीन शिक्षण सेवक हजर झाल्यानंतर, मग नवीन मग कोण, तर जे काही आताची भरती टेट 2022ची जी भरती आहे तर त्या 22च्या भरतीमधील जे नवनियुक्त 11,085 जे उमेदवार आहे सध्या, तर त्या 11,085 उमेदवारामधून उरलेले जे काही जिल्हा परिषद रत्नागिरीमध्ये ज्यांचं सिलेक्शन झालं असेल तर त्यांचं समुपदेशन होऊन जे नवीन शिक्षण सेवक हजर झाल्यानंतर ज्या शून्य शिक्षकी शाळेतील जे शिक्षक असेल तर त्यांना बघा कार्यमुक्त करता येणार आहे. आणि त्यानंतर त्यांना त्यांची जी काही मूळ शाळा असेल तर त्या मूळ शाळेवर त्यांना हजर होण्यासंदर्भात अशा सूचना देखील देण्यात आल्या आहे. म्हणजे एकंदरीत या ठिकाणी पुढे काय सांगितलं आहे की तरी शून्य शिक्षकी शाळेतील शिक्षकाव्यतिरिक्त संबंधित सर्व शिक्षकांनी 1/5/2024 रोजी आपल्या मूळ शाळेवर हजर होऊन तसा अहवाल बघा केंद्र प्रमुख यांच्याकडे त्वरित कार्यालयात सादर करायचा आहे. म्हणजे जे शून्य शिक्षकी शाळेतील शिक्षक असेल तर त्यांच्या व्यतिरिक्त उर्वरित जे पण शिक्षक असेल तर संबंधित त्यांनी 1 तारखेला आपली जी काही मूळ शाळा असेल तर मूळ शाळेमध्ये हजर होऊन त्यांनी अहवाल तसा सादर करायचा आहे. म्हणजे ह्या ठिकाणी आपल्याला आपली जी काही शिक्षक भरतीचे नवनियुक्त जे शिक्षक असेल म्हणजे नवीन शिक्षण सेवक या ठिकाणी हजर झाल्यानंतरच हे शून्य शिक्षकी जे शाळेतील जे शिक्षक असेल त्यांना शैक्षणिक व्यवस्थेसाठी बघा वेगळं ह्या ठिकाणी बघा तात्पुरती पर्यायासाठी त्यांना ठेवण्यात आलं होतं. तर त्यांना नियुक्ती संदर्भात किंवा त्यांना जी काही कार्यमुक्ती संदर्भात नवीन शिक्षण सेवक हजर होणे या ठिकाणी गरजेचं आहे. कारण रत्नागिरी जो जिल्हा आहे, काही जिल्हे जे काय आहे ते डोंगराळ प्रदेशामध्ये असल्यामुळे त्या ठिकाणी बघा शून्य शिक्षकी शाळा बऱ्याच प्रमाणावर आपल्याला दिसून येत आहे. कारण ह्या भरतीच्या अगोदर जी महत्त्वाची जिल्हा टू जिल्हा जी बदली झालेली आहे, म्हणजे जे रत्नागिरीमध्ये जे सध्या लागलेले शिक्षक होते तर त्यांना बघा लास्ट जी काही बदली झालेली आहे 6व्या टप्प्याची, का संबंधित जे काही मूळचे जे जिल्हे असेल तर त्या जिल्ह्यामध्ये सध्या शिक्षक बदली करून आलेले आहे. म्हणजे एखादा जर रत्नागिरीमध्ये लागलेला असेल, एखादा नांदेड जिल्ह्यासंदर्भात शिक्षक असेल तर तो स्वतःच्या जिल्ह्यामध्ये स्वजिल्ह्यामध्ये सध्या बदली करून आलेले आहे. म्हणजे त्या ठिकाणी जे शिक्षक शून्य शिक्षकी शाळा सध्या होऊन गेले आहे, म्हणजे त्या ठिकाणी पर्याय सध्या अवेलेबल करून दिला आहे जिल्हा परिषदेने जे शिक्षक असेल त्या संदर्भात, तर ते शिक्षक सध्या शून्य शिक्षकी शाळेवर सध्या अवेलेबल आहे. मग त्यांना केव्हा ते कार्यमुक्त करणार, जेव्हा नवीन शिक्षण सेवक या ठिकाणी हजर होणार तेव्हा त्यांना पुढील जो काही कार्यभार दिल्यानंतर कार्यमुक्त या ठिकाणी बघा ते होणार आहे. म्हणजे या ठिकाणी नवीन शिक्षकांचं आता कोणत्याही परिस्थितीमध्ये सध्या जी काही समुपदेशन असेल किंवा नियुक्ती आदेश असेल तर तो बघा तुम्हाला पुढे हा निश्चितच या ठिकाणी बघा कार्यवाही होणार आहे. कारण जी काही जिल्हा परिषदची जी निवडणूक असेल किंवा त्या जिल्ह्यामधील संबंधित लोकसभेची निवडणूक असेल तर ती निवडणूक एकदा पार पाडल्यानंतर तेथील जे काही कामकाज असेल त्या आदेशाप्रमाणे जो काही विशेष परवानगीचा आदेश आहे त्याच्या अनुषंगाने पुढील जी कार्यवाही आहे तर ती निश्चित या ठिकाणी होऊ शकते. तर अशी एक ही महत्त्वाची आजची अपडेट होती. तर ह्या ठिकाणी बघा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करू शकता. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशा महत्त्वाच्या जे काही अपडेट असेल ते तुमच्यापर्यंत येऊन जाईल. म्हणजे या ठिकाणी ही नवनियुक्त शिक्षकांसाठी महत्त्वाची आणि गुड न्यूज होती. तर एकंदरीत जे काही बदली प्रक्रिया संदर्भात या ठिकाणी प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये सध्या कार्यवाही सुरू आहे. काही ठिकाणी बदली प्रक्रियेची कार्यवाही सध्या झालेली आहे. आता फक्त निवडणूक झाल्यानंतर महत्त्वाचं ज्या ज्या जिल्हा परिषदमध्ये जिल्ह्यामध्ये लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर तेथील जी काही पुढची प्रोसेस आहे शिक्षक भरती संदर्भात तर ती यदाकदाचित ह्या ठिकाणी बघा स्टार्ट ही होणार आहे. तर निश्चित राहा, जो पुढचा महिना आहे तो आपल्यासाठी बघा महत्त्वाचा असणार आहे आणि त्याच्यामध्ये जे महत्त्वाचं converted Round असेल किंवा विथ इंटरव्ह्यूचा राऊंड असेल तर त्या संदर्भात देखील विशेष जी काही अपडेट असेल न्यूज बुलेटिनच्या माध्यमातून तर ती देखील आपल्यापर्यंत बघा येऊ शकते. तर त्यासाठी देखील आपण वेळोवेळी पोर्टलला भेट देत राहा. तसंच आपल्या चॅनलवर तुम्हाला वेळोवेळी जे काही माहिती आहे अपडेट ती तुम्हाला वेळोवेळी मिळत जाईल. आपलं टेलिग्राम चॅनल देखील आहे, तिथे देखील तुम्ही जॉईन होऊ शकता. हे पत्र तुम्हाला त्या टेलिग्राम चॅनलवर आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. तर भेटूया एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.